एक असा उद्योजक ज्याच्याकडे एका मोठ्या कंपनीशी बिझनेस डील करायला जाताना रिक्षासाठी शंभर रुपयेही नव्हते. रस्त्यावरच्या चहावाल्याकडून त्यांनी शंभर रुपये उधार घेतले. खिशात पैसे नसताना साठ कोटींची डील केली आणि चहावाल्याला thank you कसं केलं तर एक लाख रुपये देऊन. ही गोष्ट आहे उद्योजक अभय देशपांडे यांची. त्यांनी मेहनत घेऊन फक्त पन्नास हजार रुपयात सुरू केलेली ई कॉमर्स कंपनी त्यांनी तीनशे कोटी रुपयांना विकली आणि आज ते उद्योजक म्हणून यशस्वीपणे काम करतात. घरात कोणताही वारसा नसताना भारतातली पहिली सॉफ्टवेअर ॲज सर्व्हिस कंपनी सुरू करण्याचा रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे आज. अभय देशपांडे यांची स्टोरी मी आज तुम्हाला सांगतो. अभय देशपांडे हे मूळचे जालना जिल्ह्यातल्या परतूरचे. यांचे वडील मंत्रालयातल्या विधी आणि न्याय विभागातून सचिव म्हणून रिटायर झाले होते. घरामध्ये शिक्षणाचं आणि स्पेशली कायद्याच्या शिक्षणाचं वातावरण होतं. शाळा पूर्ण झाल्यानंतर त्यांनी नांदेडमध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये बी ई पूर्ण केलं. बी ई झाल्यानंतर सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करण्याची त्यांना इच्छा कधीच नव्हती. त्याऐवजी उद्योग व्यवसायाकडे वळावं अशी त्यांची इच्छा होती. पण त्यासाठी वडिलांचा विरोध होता. त्यामुळे त्यांनी नोकरीचा शोध सुरू केला. सुरुवातीला एका मित्राच्या कंपनीमध्ये दीड वर्ष काम केल्यानंतर त्या कंपनीचं काम हैदराबादमध्ये सुरू झाल्यामुळे अभय यांना तिथे यावं जावं लागायचं. पण नोकरीत त्यांचं मन रमत नव्हतं. वेगवेगळ्या शहरातल्या स्पेशल गोष्टी दुसरीकडे का मिळत नाही हा विचार त्यांच्या डोक्यात सतत यायचा. त्यांना इथे एक संधी दिसून आली. त्यांना असं जाणवलं की स्पेशल उत्पादनं, स्पेशल प्रोडक्ट फक्त एका विशिष्ट शहरातच उपलब्ध आहेत आणि त्यावर ई कॉमर्स हे त्यांना उत्तर असल्याचं लक्षात आलं. त्यातूनच त्यांनी malamal.com ही ई कॉमर्सचं पोर्टल सुरू केलं. नसरुद्दीन शाह यांचा मालामाल पिक्चर पाहत असताना त्यांच्या मनात ई कॉमर्स साईटचं नाव मालामाल ठेवण्याचा विचार आला होता. पोर्टलवर ऑर्डर करा आणि पाहिजे ती मिळवा अशी आज आपल्याला सर्वांना माहीत असलेली ई कॉमर्सची सर्व्हिस त्यावेळी म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला लोकांना पचनी पडणारी नव्हती. रिस्पॉन्स होता पण तो खूप कमी होता. त्यामुळे अभय यांनी अमेरिकेत मार्केट प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू केला. बघता बघता अमेरिकेतून प्रतिसाद मिळत गेला आणि विशेषतः एन आर आय लोकांकडून खूप जास्त आणि उत्स्फूर्त असा त्यांना प्रतिसाद मिळाला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हैदराबादमध्ये सुरू झालेल्या या फर्मने सुरुवातीला तीस लाख रुपयांचा फंडिंग मिळवला. त्यानंतर I to D C ideas to dot com नावाच्या एका छोट्या फंडातून एक कोटी रुपयेही मिळवले. पण सुरुवातीचा ई कॉमर्स हा पूर्णपणे वेगळा बिझनेस होता. त्या काळी ई कॉमर्स म्हणजे काय हेही कुणाला माहीत नव्हतं. पण हळूहळू अनेक इन्व्हेस्टर्सने कंपनीमध्ये इन्व्हेस्ट केली. पण नऊ अकराला वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ला झाला आणि अमेरिकेच्या अर्थकारणाला ग्रहण लागलं. त्यामुळे जगात आर्थिक मंदीही सुरू झाली आणि याचा फटका अभय यांच्या कंपनीला बसला. जवळजवळ पाच कोटी रुपयांचं कर्ज, कर्मचाऱ्यांचे पगार, विक्रेत्यांची थकबाकी यामुळे कंपनीला ऑफिसमधून पुन्हा फ्लॅटमध्ये शिफ्ट व्हावं लागलं. टीमची संख्या वीस लोकांवर आली. अभय यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. त्यांच्याकडे दोन ऑप्शन होते. एकतर कंपनी बंद करून दुसरीकडे कुठेतरी मर्ज करावी किंवा शक्य असेल तोपर्यंत चालू ठेवावी. पण काहीही झालं तरी जबाबदारी पार पाडायची आणि आपलं कर्ज फेडायचं हे त्यांनी ठरवून टाकलं आणि दोन हजार एक ते दोन हजार सहा पर्यंत पूर्णपणे त्यांनी त्यावर फोकस ठेवला आणि यात त्यांना यश मिळालं. ई कॉमर्समध्ये आठ वर्ष घालवल्यानंतर ज्ञानाच्या बाबतीत तर ते मालामाल झाले होते, पण पैशांच्या बाबतीत अजिबात नाही. पण अनुभवाच्या दृष्टिकोनाने त्यांना मालामाल केलं होतं.
वाईट आर्थिक स्थितीत कंपनी कशी चालवायची, अचूक धोरणं कशी आखायची आणि राबवायची याचे धडे त्यांना मिळाले होते आणि त्याचा फायदा त्यांना पुढे झाला. दोन हजार सहा पर्यंत गोष्टी हळूहळू रुळावर येऊ लागल्या होत्या. त्यानंतर अभय यांनी दोन हजार सात मध्ये martjack डॉट कॉम ही कंपनी सुरू केली. व्यापारी आणि व्यावसायिकांना स्वतःची वेबसाईट तयार करण्याची टेक्नॉलॉजी मंथली भाड्यानं पुरवण्याची मार्टजॅकची ही आयडिया देशात नवीन होती. हळूहळू मार्टजॅकची व्याप्ती आणि पॉप्युलॅरिटी वाढत गेली. Walmart, Unilever, Pizza Hut, Lulu यांसारख्या मोठ्या ब्रँडकडून कंपनीच्या टेक्नॉलॉजीचा वापर झाला आणि मग मोठमोठे ब्रँड कंपनीचे क्लायंट बनले. अनेक गुंतवणूकदारांनी दहा लाखांपासून दहा कोटींपर्यंत मार्टजॅकमध्ये इन्व्हेस्ट केले, कंपनीचे शेअर्स घेतले आणि मग ई कॉमर्स क्षेत्रात देशातली एक यशस्वी कंपनी म्हणून मार्टजॅकने नावलौकिक मिळवला. आणि अशा पद्धतीने abhay deshpande यांचं यशस्वी उद्योजक होण्याचं स्वप्न शेवटी पूर्ण झालं. मार्टजॅकच्या यशामुळे सिंगापूरच्या कॅपिलरीज टेक्नॉलॉजीजने मार्टजॅक कंपनीला टेक ओव्हर केलं. त्यासाठी तब्बल तीनशे कोटींची डील झाली, जी त्या वर्षातली सगळ्यात मोठी बिझनेस डील होती. त्यामुळे मार्टजॅक आता अजून मोठ्या प्रमाणावर वाढली. टेक ओव्हर नंतरही अभय हेच मार्टजॅकचे संस्थापक आणि सीईओ राहिले, तसंच दुसऱ्या क्रमांकाचे शेअर होल्डरही राहिले. त्यानंतर abhay deshpande यांनी रिसायकल ही कंपनी दोन हजार सोळामध्ये स्थापन केली. रिसायकल ही एक डिजिटल वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे, जी कचरा व्यवस्थापन आणि रिसायकलिंगचं काम करते. पर्यावरणीय समस्यांचं निराकरण आणि भारतातल्या कचरा व्यवस्थापन पद्धतीला अधिक कार्यक्षम आणि शाश्वत बनवण्यासाठी abhay deshpande यांनी ही कंपनी सुरू केली. कंपनीने एक डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केला, जो कचरा उत्पादक म्हणजे जसं की घरगुती कचरा जमा करणारा आणि रिसायकलर्स यांना जोडतो. या प्लॅटफॉर्ममधून कचऱ्याचा फॉलोअप ठेवला जातो आणि तो रिसायकल केला जातो. रिसायकलने मोठ्या कंपन्यांशी पार्टनरशिप केली, जसं की हिंदुस्तान युनिलिव्हर, कोका कोला आणि नेस्ले, ज्यांना त्यांच्या प्लास्टिक कचऱ्याचं मॅनेजमेंट करायला मदत केली. रिसायकलच्या या मॉडेलमुळे दोन हजार तेवीस पर्यंत कंपनीने एक लाख टनांपेक्षा जास्त कचऱ्याचं मॅनेजमेंट केलं. कंपनीने मॉर्गन स्टॅनली, सेकोइया कॅपिटल आणि सर्क्युलेट कॅपिटल सारख्या इन्व्हेस्टर्सकडून फंड उभारला, ज्यामुळे त्यांचा विस्तार झाला. कंपनीने उत्तराखंडमध्ये भारतातली पहिली डिजिटल डिपॉझिट रिफंड सिस्टम लागू केली. यामुळे दोन हजार बावीसमध्ये या प्रोजेक्टला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडनं डिजिटल इंडिया अवॉर्ड मिळाला. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये abhay deshpande यांना the economic टाइम्सने इकोप्रेन्युअर ऑफ the year म्हणून घोषित केलं. अशा पद्धतीने abhay deshpande यांनी ई कॉमर्स साईट मालामालपासून सुरू केलेला प्रवास त्यांना इथपर्यंत घेऊन आला. आज त्यांची रिसायकल ही कंपनी भारतातली वेस्ट मॅनेजमेंट स्टार्टअपमध्ये टॉप आहे आणि शाश्वत भविष्यासाठी महत्त्वपूर्ण योगदानही देते. आणि आज सगळी संकटं पार करून abhay deshpande मोठ्या अभिमानाने उद्योग क्षेत्रात काम करताय. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बिझनेस स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.